नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर हे शेत आहे माझ्या माहेरचं, म्हणजे गावी गेल्यानंतर मी शेताकडे गेले होते, फिरून यायचं म्हणून गेले होते, दुसरं काही काम नव्हतं. ही शेवंतीची झाडं पहा, पूर्णपणे वाळून गेलेत, आता ही उपडून टाकायचे आहेत. आणि हे दुसरीकडच्या बाजूला पहा, इथे पण ऊस आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा झेंडू केलेला होता, तो सुद्धा उपडून सरीवरती ठेवलेला आहे. तो पूर्णपणे आता वाळला आहे, आता तो बाहेर काढायचा आणि पेटवून द्यायचं. आणि इथे पहा, ही झाड केळीच्या झाडाखाली आम्ही मागच्या वेळी ते जेवण केलं होतं, पार्टी केली होती. पप्पा पण आले तर औषध मारायला, औषध फवारणी, तणनाशक औषध फवारणी करायला लागलेले आहेत ऊसामध्ये. रान काही जास्त नाही, थोडंसंच आहे तण उगवलेलं, त्याच्यावरती औषध फवारणी करायला आहेत. म्हणजे हे चार दिवसात पूर्णपणे जळून जातं. खरं तर मी फाट्यावरती गेलो होतो, येताना शेतामध्ये इथे आलो आहे आणि आई आणि पप्पा पण दोघंजण आलेत. आई पण बरेच दिवस झाले, आता दोन महिने शेताकडे आली नव्हती, त्यामुळे एक शेंगा जरा कुठं कुठं तरी लागल्या होत्या, त्या बघायला आली होती ती. शेंगा फक्त श्रावण घेवड्याच्याच होत्या, वरण्याचा वेल आहे पण अजून त्याला काही फुलं वगैरे लागलेली नाहीत, शेंगा लागलेल्या नाहीत. आणि कुठंतरी बावची आहे, भेंडी पण आहे कुठं कुठं तरी, ती थोडी थोडीशीच गावली. आणि श्रावण घेवड्याच्या शेंगा तेवढ्या थोड्या जास्त गावल्या. टॅमॅटोची पण झाडं आहेत, पण ह्या वरण्यामधून ते मोठी झालेली नाहीत. आणि हे पहा, बावचीचा वेल, वेल नाही म्हणता येणार, रोपटा आहे छोटंसं, त्याला थोड्याशा बावच्या लागल्यात. असं अशा कुठं कुठं तरीच आहेत, एक दहा बारा झाडं असतील, एका भाजीच्या पण शेंगा गावल्या नाहीत. आणि टॅमॅटो एक चार पाच सहा गावलेत. आणि असं थोडं थोडंसं आम्ही माळवं गावलं आम्हाला. कढीपत्त्याचं पण इथे झाड आहे पहा, इथला कढीपत्तासुद्धा काढला मी. कढीपत्त्याचं हे झाड खूप छान आहे, म्हणजे यातला वास भरपूर आहे या कढीपत्त्याला. झाडाच्या जवळ जरी गेलं ना तरी वास छान येतो त्या झाडाचा. पप्पांचं औषध मारायचं काम अजून चालूच आहे. खालच्या वावरात मारलं, वरच्या वावरात मारलं, बांधांना पण कुठं कुठं तरी मारायला लागलेत आता. त्यांचं औषध मारून झाल्यानंतर ते मुलांना घेऊन घरी गेले, म्हणजे शौर्यला आणि दुर्वाला. दुर्वा म्हणजे माझ्या भावाची मुलगी, त्या दोघांना घेऊन ते घरी गेले. गाडीवरून आले होते ते पप्पांच्या बरोबर आणि आईबरोबर. आणि मी शाळेतच खाली आमच्या दादांच्या शाळेत थांबलो होतो. फाट्यावरती गेल्यानंतर फाट्यावरून येऊन शाळेत थांबलो होतो. मग आई पप्पा आणि ती सगळी तिथं आल्यानंतर मग आई आणि आम्ही सगळे मग या शेतात दुसऱ्या शेतामध्ये आलो आणि तिथं हे भाजीपाला सगळं काढून घेतलं. आणि मग ते गेलीत गाडीवरून आणि आम्ही दोघीजणी मधल्या वाटानं चालत गेलो घरी.
त्या अगोदर केळीचं फुलं दिसत होतं, म्हणजे केळी भरपूर आहेत बांधांना आमच्या शेतामध्ये. इथं दोन तीन ठिकाणी आहेत, त्या दुसऱ्या वावरात एक ठिकाणी आहेत. असं केळीची झाडं खूप आहेत, त्यामुळे केळ पण लागल्या होत्या पण मोठ्या काही झाल्या नव्हत्या. इथे ह्या वरच्या वावरात पण आहेत पहा बांधाला. हा ऊस आहे पप्पांचा आणि इथे केळीची सुद्धा झाडं आहेत. म्हटलं एखादं झाडांना के केळीच्या केळ फुल आहे का बघावं, तर पाहायला गेलो होतो मी त्या वरच्या वावरात, तर तिथे एक मला सापडलं केळ फुल. मग ते मी काढून घरी नेलं. दिव्याला म्हटलं की तू याची भाजी कर, छान होते भाजी. आणि मी ही केली होती पहा भाजी, तुम्हाला व्हिडिओ शेअर केलेला आहे तो, चॅनलवरती जाऊन पहा तो व्हिडिओ, छान होते या केळफुलाची भाजी. गोल येडा मारून वावराच्या मी केळफूल काढलं आणि परत त्या दुसऱ्या खाली आई बसली होती त्या ठिकाणी आलो. तिथे आमचं भात क कापायला कसं कसं आलं आहे किंवा कुठे कापायचं अशी चर्चा चालू होती, कारण यांच्या भाताच्या वावरात अजूनही पाणी आहे, त्यामुळे ते भात कुठे कापायचं ही चर्चा चालू होती. मग ते एक शेजारी दुसऱ्याचं वावर आहे, ते रिकामच आहे. त्या वावरात भात डोक्यावरनं आणायचं आणि तिथे झोडायचं असं चाललं आहे यांचा विचार. तर आईचं हे पाहत होती आई, तर केळफुलाचे भाजीचं तिनं देठ वगैरे सगळं काढून स्वच्छ करून घेतला, फुल फक्त जेवढं आपल्याला लागणार आहे तेवढंच. आणि आम्ही मग घरी जायला निघालो.
तर आम्ही असं वाट काढत काढत जात असताना आम्हाला एक आजीबाई दिसल्या. त्या अशा सकाळपासून आम्ही घरी जाताना पहा तीन साडेतीन वाजले होते. तर या सकाळी दहा वाजल्यापासून त्या स तरी दुपारच्या पुढंच चार वाजायला आले असतील. या टायमिंगपर्यंत ह्या आजी शेतात काम करत होत्या. तर यांचं वय किती असेल पहा, तरी पंच्याहत्तर ते ऐंशी या वयाच्या असतील या. आणि या अशा एवढ्या वयात ह्या अशा शेतात काम करतात आणि स्वतःच्या पण नव्हे बरं काय, दुसऱ्याच्या शेतामध्ये रोजगार हा रोजगारासाठी जातात त्या. हे पाहून आम्हाला खूपच वेगळं वाटलं जरा. त्या अर्ध्या वाटेपासून घरापर्यंत येईपर्यंत ह्या आमच्याबरोबरच होत्या, आमच्याच गावातल्या आहेत त्या. तर असंच जाता जाता आम्हाला वैकुंठ चतुर्थी पुढे चार दिवस होती आणि त्यासाठी बेल पण हवा होता. अगोदर दोन दिवस पाहायला गेलं तर बेल मिळत नाही. असं आम्हाला तिथे एक झाड भेटलं रस्त्याने जाताना. तिथे एक जण झाडावरती चढला होता, म्हणजे आमच्या गावातलाच आहे तो, चढला होता झाडावरती बेल काढायला. त्याला म्हटलं मला आपण थोडासा दे काढून, तर त्याने भरपूर मोठ्या दोन फांद्या काढून दिल्या मला. मला पुरेल इतका बेल त्यांनी दिला आणि तो घरी घेऊन आलो मी. घरी आल्यानंतर घरी बेल ठेवला वगैरे आणि घरात हातपाय धुवायला घरात जातोय तोपर्यंत बाहेर गॅलरीत आल्यानंतर पहा इथे भात कापणी सकाळपासून चालू होती. सकाळी यांचं भात कापायला चालू होतं, पण माझ्या गडबडीत मला तो व्हिडिओ करता आला नाही. आता कापून वगैरे झालं आहे आणि भात झोडायला चालू आहे. म्हणजे ते खा खॉटवरती आपटायचेत भाताची लोंब आणि त्याचे दाणे खाली पडायचेत. तर ही सुद्धा लो दहा प पंधरा ते पंधरा ते अठरा या दरम्यान लोकं असतील ही. आणि हे दिवसभर सकाळपासून उन्हात भात कापणी वगैरे चालू आहे. आणि भात कापून झाल्यानंतर हे पहा, जे भात कापल्यानंतर जे गवत उरतं, पिंजार म्हणतो आम्ही त्याला, ते असं पसरून टाकायचं असतं. आणि मग हे वाळवल्यानंतर गोळा करून तो व्हिडिओ तुम्ही आम्ही पिंजार वाळू त्याला पाहिलाच असेल, यूट्यूबवरती अपलोड केलेलाच आहे. त्या पद्धतीने असं हे पिंजार वाळवायचं आणि मग ते आपल्याला वर्षभर घरी ठेवायचं जनावरांच्यासाठी. मग मी फ्रेश झालो, त्यानंतर बेल नीट करायला घेतला. म्हणजे त्याचे पानं, तीन पानं आहेत तोच बेल काढून घ्यायचा आणि बाकीचे जे एक दोन पान तुटलेलं असतं ते घ्यायचं नाही. असं व्यवस्थित सगळं मी ते काढून घेतला बेल आणि तो कॅरी बॅगमध्ये भरून मी फ्रीजमध्ये ठेवला. म्हणजे मला वैकुंठ चतुर्थीला तो उपयोगी पडेल, मला गावी पण जाताना तो नेता येईल असा म्हणून मी फ्रीजमध्ये ठेवला. शौर्य पण बसला होता म मदत करायला, म्हणजे त्याने पण पाने काढून दिलीत मला बेलाची. तर असा होता आजचा दिवस आमचा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.